सर्वांना नमस्कार. सध्या मी ज्या ॲपमध्ये हा व्हिडिओ बनवते त्या ॲपचं व्हर्जन बदललेलं आहे आणि मला समजून घ्यायला थोडा वेळ लागणार आहे ते, त्यामुळे तुमच्यापर्यंत सध्या व्हिडिओ येतील त्यामध्ये काही त्रुटी असतील तर कृपया मला समजून घ्यावं. आणि रुद्रदामिनीचा 76वा एपिसोड आपणापुढे सादर करत आहे. आता रुद्र एक एक पायरी सोडून त्याच्या रूममध्ये विशालकडे निघाला होता आणि रूममध्ये पद्मिनी आणि विशाल एकमेकांचा हातात हात घेऊन मिठीत बसले होते. आणि विशाल म्हणाला, पल्लवी, मला आता असं वाटतंय की माझं सगळं दुखणं पळून गेलं. ती म्हणाली, असं कसं पळून गेलं? ही काय जादू आहे की काय असं एका झटक्यात दुखणं गायब व्हायला? जखम भरून यायला खूप दिवस लागतील साहेब. विशाल म्हणाला, अगं तुझा स्पर्श झाला आणि खरंच दुखणं गायब झालं. तुझ्या हातात खरंच जादू आहे बघ. असं म्हणून तिच्या हातावर त्यानं किस केला आणि ती शहारली आणि हसून म्हणाली, साहेब इतकं लागलंय तुम्हाला तरीही रोमॅन्टिक व्हायचं काही सोडू नका हा तुम्ही. विशाल म्हणाला, पल्लवी अगं आता इतकी सुंदर मुलगी अशी माझ्या जवळ असताना रोमॅन्टिक जो होणार नाही ना तो मूर्ख असेल बघ. मला तर खरं तर आता तुझ्यावर कविताच करू वाटत आहे. आणि आता पद्मिनी आणखीन आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय कविता? आणि तुम्हाला कवितासुद्धा करता येतात का साहेब? बाप रे, मला तर हे माहीतही नव्हतं. आणि विशाल म्हणाला, तशी याआधी कधीच नाही केली, पण तुला बघून करावीशी वाटली, म्हणू का आत्ताच? आणि ती हसून म्हणाली, नको नको, आधी तुम्ही आराम करा बरं आणि बरे व्हा ठणठणीत, मग काय ते कविता करा तुम्ही. असं म्हणून ती उठली आणि तिनं त्याला बेडला टेकवून बसवलं आणि त्याच्यापासून दूर निघाली. इतक्यात विशालनं तिचा हात पकडला आणि ती म्हणाली, साहेब असं काय करता, सोडा ना. तो म्हणाला, आता नाही सोडणार, तू कुठे जाऊ नकोस, इथेच बस. आणि इतक्यात तिला रुद्राच्या पायांचा आवाज आला, साहेब कोणीतरी येतंय वरती, सोडा ना. विशाल म्हणाला, सोडेल, पण आधी एक किस दे. ती घाबरून म्हणाली, तुम्हाला माझी शपथ आहे, सोडा ना साहेब. आणि विशाल म्हणाला, मग तुलाही माझी शपथ आहे, आधी मला किस दे. आणि आता पद्मिनी फारच विचित्र कात्रीत सापडली आणि ती डोक्यावर हात मारत म्हणाली, बाप रे, किती हट्टी असावं माणसानं. तुम्ही ना एक दिवस मलाही अडचणीत आणाल आणि स्वतःही अडचणीत याल.
विशाल म्हणाला, मग तुला अडचणीत नसेल यायचं तर दे ना पटकन किस. असा कितीसा वेळ लागणार आहे पटकन एक किस द्यायला? आणि आता रुद्रच्या पायांचा आवाज जवळजवळ आला तसा तिनं पटकन त्याच्या गालावर एक किस दिला आणि त्यानंही पटकन तिच्या गालावर एक किस केला आणि तिचा हात सोडला आणि तिने खूप लाजून तिच्या गालावर हात ठेवला आणि लाजूनच त्याच्याकडे बघू लागली. आणि विशालसुद्धा तिच्याकडे बघून गालात हसला. आणि इतक्यात रुद्र आत येणार तशी बाबांनी त्याला हाक मारली आणि म्हणाले, रुद्र जरा इकडे ये. मग रुद्र त्यांच्या रूमकडे वळला आणि बाबा, काय झालं? तुम्ही का बोलवलं मला? तुम्हाला काही हवं आहे का? असं म्हणाला. आणि बाबा म्हणाले, नाही अरे, पण मी तुला रात्री खूप घाई गडबडीत बाहेर जाताना पाहिलं. इतक्या रात्री तू कुठे गेला होता, तेही एकटा आणि कोणालाही न सांगता? रुद्र म्हणाला, बाबा, मी दामिनीच्या भावाकडे गेलो होतो. त्यांना थोडी अडचण होती आणि त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला होता. मी त्यांना सोबत घेऊनच आलो आहे. बाबा म्हणाले, अरे देवा, आता कसे आहेत ते? रुद्र म्हणाला, या ना बाबा, भेटा त्यांना, ते आमच्याच खोलीत आहेत. आणि आता रुद्र बाबा दोघेही विशालकडे आले. तर विशाल आणि पद्मिनीचे आखो ही आखो में प्यार भरे इशारे चालले होते आणि गालामध्ये हसत होते ते दोघेही एकमेकांना पाहून. आणि रुद्राची चाहूल लागताच तिनं बाजूला बघितलं आणि विशालसुद्धा दुसरीकडे बघायला लागला. आता बाबांनी विशालची प्रेमानं चौकशी केली. त्यांना विशाल आवडत होता, कारण विशाल त्या दिवशी आईला बघायला इतक्या रात्रीचा गुलाबाचा बुके घेऊन आला होता असं त्यांना वाटलं. आणि बाबा त्याला म्हणाले, बाळा काळजी घे जा स्वतःची. इतकं जीवावर उदार होऊन देशासाठी झोकून देऊन काम करणारी माणसं फार कमी आहेत या देशात. पण तरीही तुला काही झालं तर नुकसान तुझ्या कुटुंबाचं होणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी सगळ्यांसाठी आहे तशाच असतात.
2 दिवस पेपरमध्ये तुझं कौतुक करतील, तुझं गुणगान गातील, तू किती धाडशी आहेस, तू किती शूर आहेस यावर भाषण देतील आणि पुन्हा सगळं विसरून जातील. पण तुझ्या कुटुंबात मात्र आयुष्यभर तुझी पोकळी जाणवत राहील. आणि आता विशालनं पद्मिनीकडे पाहिलं आणि पद्मिनीनं त्याला डोळ्यांनीच खुणावलं आणि म्हणाली, बाबा बोलतात ते बरोबर आहे. ड्युटी खूप महत्त्वाची आहेच, पण त्यापेक्षा खूप जास्त महत्त्वाचं कुटुंब असतं. आणि बाबा म्हणाले, विशाल बाळा, तू खूप शूर आहेस, आम्हाला तुझा सतत अभिमान वाटत राहील, पण हा अभिमान तू आमच्यासोबत असताना आम्हाला वाटावं असं वाटतं मला. आता रुद्रच्या बाबांनी विशालला खूप छान समजावून सांगितलं होतं आणि आता विशालला सुद्धा ते पटलं होतं. आणि तो म्हणाला, हो बाबा, मी यापुढे नक्कीच लक्षात ठेवेन आणि माझी स्वतःची काळजी घेऊनच मी ड्युटी करेन, तुम्ही नका काळजी घेऊ. आणि इतक्यात दामिनी वर आली नाश्ता घेऊन आईबाबांसाठी आणि विशालसाठी. आणि रुद्र म्हणाला, चला अग्निहोत्री साहेब, नाश्ता करताय ना, तुम्हाला औषधं घ्यायची आहेत. आणि विशाल हसून म्हणाला, तू भरवणार आहेस का, मग करतो. तसे सगळे हसायला लागले. दामिनी आणि पद्मिनी खुश झाल्या होत्या. रुद्र आणि विशालमध्ये आता सगळं निवळत चाललं आहे हे पाहून. पण तरीही त्यांना टेन्शन होतंच, कारण हे दोन ज्वालामुखी होते आणि कधी भडकतील आणि एकमेकांना जाळून भस्मसात करतील याची काही नेम नव्हता. कधी कधीच ते एकमेकांशी चांगले बोलतात आणि नेहमीच एकमेकांना टशन देतात. त्यामुळे या दोघांमध्ये आता जरी काही सगळं अलबेल आहे असं वाटत असलं तरी खतरे की घंटी अजूनही होतीच. आणि आता सगळ्यांना नाश्ता देऊन दामिनी म्हणाली, ताई चला आपण खाली जाऊ नाश्त्याला, का तुमचाही नाश्ता मी इथेच आणून देऊ? आणि आता पद्मिनीला तर तेच हवं होतं आणि ती हो म्हणणार इतक्यात रुद्र म्हणाला, त्याची काही गरज नाही, अग्निहोत्री साहेब खातील त्यांचं ते, आणि जर त्यांना गरज असेलच तर मी देतो ना त्यांना कंपनी, त्यांचा नाश्ता संपेपर्यंत मी इथेच थांबतो त्यांच्यासोबत, असं म्हणून रुद्र तिथेच बसला. मग दामिनी आणि पद्मिनी खाली गेल्या आणि दामिनीने रुद्रला सुद्धा तिथेच नाश्ता आणून दिला. आणि आता रुद्रची नेहमीची सवय होती पोह्यातले शेंगदाणे बाजूला काढून टाकायचे. आणि हे पाहून विशालला पुन्हा लहान रुद्रची आठवण आली.
आणि विशाल म्हणाला, हे काय, तू असं का खातोस? रुद्र म्हणाला, मला नाही आवडत शेंगदाणे. विशाल त्याला रागवत म्हणाला, जे ताटात आहे ते सगळं खाल्लं पाहिजे. रुद्र पुन्हा त्याला म्हणाला, मी नाही खाणार, जे मला आवडत नाही ते मी खात नाही आणि मला जे आवडतं तेच मी खातो. आणि आता विशाल आवाज वाढवून म्हणाला, हे बघ रुद्र, ते अन्न आहे आणि गुपचूप खा. आणि रुद्र तोंड वाकडं करून म्हणाला, अरे यार, उगीच आलो याच्या सोबतीला नाश्ता करायला. याची मास्टरगिरी पुन्हा सुरू झाली. अग्निहोत्री साहेब, तुमची बहीण चाबूक घेऊन रिंग मास्टर सारखी मला नाचवत असते, ते काही कमी आहे का जे तुम्ही आता मला असे करत आहात? मला नाही आवडत पोह्यातले शेंगदाणे, तेही तळलेले, तर मी नाही खाणार. आणि विशाल म्हणाला, हे बघ, तिचंही चुकीचं नाही आणि माझंही चुकीचं नाही. रुद्र म्हणाला, म्हणजे मीच चुकीचं आहे हो ना? मग आता याबद्दलही बेड्या ठोकणार का तुम्ही माझ्या हातात? विशाल म्हणाला, जर तू नाही ऐकलं तर मी तसंही करेन. आणि आता रुद्रनं थोडं वैतागूनच त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, ठीक आहे, मी खाली जाऊन नाश्ता करतो. तसा विशाल त्याला अडवत म्हणाला, थांब, अजिबात नाही, आता तू इथेच माझ्या समोर नाश्ता करायचा, खा ते सगळे शेंगदाणे. पण रुद्र खूप हट्टी, तो त्याच्या मतावर ठाम राहत म्हणाला, एक काम करा, तुम्ही खा. विशाल म्हणाला, तुझे तू खायचे आहेत, मला लागले तर मी आणखीन मागून घेईन, आता खा पटकन. असा विशाल रागवून म्हणाला आणि खूप चिडून रुद्रने शेंगदाणे उचलून तोंडात टाकले आणि तोंड वाकडं तिकडं करत म्हणाला, यालाच म्हणतात स्वतः डाळ चारून घोडा उडवून घेणे. आणि इथं हा अग्निहोत्री नावाचा मीच आग्रह करून घरात आणलेला घोडा मला शेंगदाणे चारून माझ्यावर उडतोय. आणि विशाल हसून म्हणाला, आता कसा शहाण्यासारखा वागलास, अशाच सगळ्या गोष्टी पण ऐकत जा ना. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, तुम्ही तुमच्या तब्येतीवर लक्ष द्या ना, माझ्याकडे कशाला लक्ष देताय? विशाल म्हणाला, आता तुझी बायको आहे की माझ्यावर लक्ष द्यायला, मग मी रिकामा आहे तुझ्याकडे लक्ष द्यायला. आणि रुद्र मनात घाबरून म्हणाला, अरे देवा, आता हा साला माझी साल काढणार बहुतेक, इथे राहून माझंच खाऊन माझ्यावरच दादागिरी करणार की काय आता हा. मग आता नाश्ता झाला, पद्मिनीने रुद्रसाठी चहा आणि विशालसाठी दूध आणलं.
आणि विशाल फार लाडात येऊन म्हणाला, मला दूध नको पल्लवी, मी नाही पिणार. तसं रुद्रनं त्याच्याकडे पुन्हा डोळे बारीक करून संशयानं बघितलं आणि विशालने घाबरून एक आवंढा गिळला आणि म्हणाला, ते हे आपलं मिस पल्लवी, मला दूध नको प्लीज. आणि रुद्र विशालला म्हणाला, अग्निहोत्री साहेब, पाहुण्यांनी इतकं लाडात येऊन बोलायचं नसतं. आणि झालं, विशालचा चेहरा झरझर उतरला. आणि पद्मिनी मनात म्हणाली, हा रुद्र पण किती तडकाफडकी बोलतो ना, समोरच्याचा अजिबात विचार करत नाही. मग रुद्र म्हणाला, नाही म्हणजे अग्निहोत्री साहेब, मला तसं म्हणायचं नव्हतं बरं का, पण तुम्ही इतके लाडात येऊन बोललात की इतका लाडात मी सुद्धा बोलत नाही हो कधी माझ्या बायकोसोबत. आणि तुम्ही कसं काय लगेच बोलायला लागलात? आणि आता विशालवर बघतच नव्हता आणि पद्मिनीही चपापली. आणि रुद्र म्हणाला, ताई तू ठेव इथे दूध, बघूच कसे पित नाहीत. आणि पद्मिनी गेली आणि रुद्र म्हणाला, घ्या अग्निहोत्री साहेब दूध प्या. आणि विशाल वाकडं तोंड करून म्हणाला, Rudra, I don't like milk, ते विष असतं. आता रुद्र खूप हसला आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब, अख्खा जमाना दूध अमृत म्हणून पितो आणि तुम्हाला ते विष वाटतं का? आता तुम्ही दुधाकडे सुद्धा संशयानं बघणार की काय? बाप रे, काय करावं तुमच्या या डोक्याचं आणि संशयी स्वभावाचं. इतक्यात दामिनी हसत आली आणि म्हणाली, रुद्र, अरे दादा लहानपणापासून दुधाला विषच म्हणतो, कारण त्याला आवडत नाही ना म्हणून. रुद्र म्हणाला, असं कसं आवडत नाही? दूध नाही पिणार तर दारू पिणार की काय आता हे? दुधाचे किती फायदे असतात माहीत तरी आहे का तुम्हाला? हे बघा, दुधाने तंदुरुस्ती येते, ताकद येते, जखमसुद्धा बरी होते आणि माणूस गोरासुद्धा होतो. आणि विशाल म्हणाला, मला काहीही सांगू नकोस, माणूस म्हणे गोरा होतो, मग म्हशीचं रेडकू किती दूध पितं, ते का गोरं नसतं? आणि आता रुद्र खूप हसायला लागला. दामिनीकडे बघून म्हणाला, point to be noted my lord, हा मुद्दा मला एकदम पटला. आणि दामिनीला म्हणाला, दामिनी ते दूध तेवढं नको. रुद्र म्हणाला, अजिबात नाही, हळदीचं दूध आहे, प्यावंच लागेल. आणि इतरांना त्यांना न आवडणाऱ्या गोष्टी कशा खाऊ घालता तुम्ही? मला आता शेंगदाणे कसे खायला लावले आणि आता तुम्ही मात्र असे कोरड्या पाषाणासारखे राहता ना? आणि विशाल म्हणाला, रुद्र तू माझा छळ करण्यासाठी मला इथं घेऊन आला आहेस का? आणि रुद्र म्हणाला, झालं, आता इथेही तुम्हाला आला का संशय? अहो साहेब, असं तो पुढे बोलणार इतक्यात त्याला फोन आला.
आणि तो बाहेर गेला आणि विशालने दामिनीला ते अख्खं दूध प्यायला लावलं गुपचूप. आणि ही पण मांजरीसारखी लगेच दूध पेली, कारण आता दामिनी आणि विशालचं लहानपणापासूनचं हे असंच गणित असायचं. आई रोज 2 ग्लास भरून दोघांना द्यायची आणि विशाल तिला प्यायला लावायची आणि दामिनीसुद्धा मांजरीसारखी लगेच दादाची मदत करण्यासाठी दूध पिऊन टाकायची. आणि आता रुद्र फोन संपवून परत आला आणि त्यानं ग्लास रिकामा पाहिला आणि त्याला तर खूपच आश्चर्य वाटलं. आणि नाही नाही म्हणणारे इतक्या लवकर कसे काय दूध पिले, म्हणून त्यानं विचारलं, हे काय दूध संपलं पण? विशाल खुश होत म्हणाला, मग मी पिऊन टाकलं. आणि रुद्रने दामिनीकडे पाहिलं. तो जागेवरून उठला आणि दामिनीचे ओठ पुसत म्हणाला, तुम्ही दूध पिलं साहेब आणि मिशी दामिनीच्या ओठाला आली का? पोलीस आहात राव, खोटं नका बोलू. ताई आणखीन एक ग्लास दूध आण ग, असं त्यानं मोठ्याने हाक मारून सांगितलं. आणि आता विशाल पुन्हा चपापला, खजील झाला. आता पद्मिनीही दूध घेऊन आली आणि रुद्र हाताची घडी घालून म्हणाला, आता मांजर नाही बोका दूध पिणार. तशी पुन्हा पद्मिनी खूप हसायला लागली आणि विशालने तोंड वाकडं तिकडं करत अख्खा ग्लास दूध पिलं. आणि आता रुद्र म्हणाला, याला म्हणायचं परफेक्ट बदला. आणि आता विशालनं त्याच्याकडे थोडं रागात पाहिलं आणि रुद्र गेला त्याच्या कामासाठी बाहेर. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब बरं केलं हां रुद्रने तुम्हाला इथं आणलं ते, कारण तुम्ही घरी अजिबात तुमची काळजी घेतली नसती. इतक्यात आईचा फोन आला दामिनीला आणि म्हणाली, दामिनी अगं विशालचा फोन नाही लागत कालपासून, तो घरीसुद्धा आला नाही, तुझा काही कॉन्टॅक्ट झाला का? आणि दामिनी हसून म्हणाली, आई आहेत, दादासाहेब इथेच आहेत आणि सासरवाडीमध्ये पाहुणचार घेत आहेत सध्या ते. आणि आता हे सगळं ऐकून आईला तर कानावर विश्वासच बसत नव्हता आणि ती खूप आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय दामिनी, अगं विशाल तयार झाला आहे का लग्नाला? दामिनी खूप हसून म्हणाली, एका पायावर. आई आता दादाचं आणि ताईचं लवकरच लग्न होईल, पण आई रुद्रचं काय करायचं, तुला माहीत आहे ना त्याचा स्वभाव. आई म्हणाली, ठीक आहे आम्ही बोलतो त्याच्याशी, पण विशाल तिकडे का आला आहे? आणि दामिनी म्हणाली, आई काळजी करू नकोस, पण दादाला थोडी जखम झाली आहे, तू ये ना आज त्याला भेटून जा आणि त्यानिमित्तानं आईबाबांशी पण भेट होईल तुझी. आणि आई आता काळजीच्या सुरात म्हणाली, हो हो आम्ही येतो आज. मग पद्मिनीला दामिनी म्हणाली, ताई तुम्ही बसा गप्पा मारत.
मी स्वयंपाकाचं बघते. आणि पद्मिनी म्हणाली, थांब मी सुद्धा येते. इतक्यात विशालनं तिच्या हाताला पकडली आणि त्यानं तिला डोळा मारला. तशी पद्मिनी गालामध्ये हसली. आणि विशाल तिला म्हणाला, कुठे निघालीस? मला जेवण नसलं तरी चालेल, तू बस ना माझ्याजवळ. आणि दामिनी खूप हसून खाली गेली. आता विशालनं पुन्हा तिला जवळ ओढून घेतली. पद्मिनी खूप लाजत होती आणि ती म्हणाली, साहेब तुम्ही पोलीस नाही, तुम्ही तर चोर आहात, अगदी सराईत चोर. दामिनी समोर आहे याचं तरी भान ठेवायचं ना. विशाल म्हणाला, मी काय केलं, फक्त हातच पकडला ना, मग त्यात काय झालं? आणि पद्मिनी हसून म्हणाली, आणि डोळा कोणी मारला? विशाल म्हणाला, ते होय, अगं ती तर माझ्या डोळ्यानं केली ना मस्करी, पण त्याच्या खुणा तुझ्या गालावर का उमटल्या आहेत? त्या तर स्पष्ट दिसल्या आहेत. आणि आताही कोण लाजत आहे गालातल्या गालात? आणि पद्मिनी सुद्धा म्हणाली, मी कुठे हसते, हे तर तुमचं प्रेम आहे जे मला हसवते. आणि त्यानं तिला आणखीन जवळ ओढून घेतली आणि म्हणाला, पल्लवी मला असं वाटतंय की माझी ही जखम कधीच बरी होऊ नये. ती म्हणाली, साहेब असं का म्हणताय? उलट तुम्ही लवकर बरे व्हा, मला तुम्हाला असं जखमी अवस्थेत जायबंदी होऊन पडलेलं बघायला आवडत नाही. तो म्हणाला, अगं मी बरा झालो तर मला इथून जावं लागेल ना, म्हणून असं म्हणालो. ती म्हणाली, मग घेऊन चला ना मला तुमच्यासोबत, मागा ना माझा हात आईबाबांना आणि रुद्रला. आणि विशाल म्हणाला, ठीक आहे, आता रुद्रचा मूड बघून नक्की बोलतो त्याच्याशी, पण लग्न होईल तेव्हा होईल, पण लग्नाच्या आधीचे बेनिफिट तरी घेऊ दे. असं म्हणून त्यानं तिच्या मानेवर किस केला आणि ती खूप लाजून तिच्या रूममध्ये पळून गेली. आणि इतक्यात त्याच्यासमोर रुद्र उभा होता. त्याची फाईल विसरली होती म्हणून तर तो पुन्हा आला होता. तर तो म्हणाला, अग्निहोत्री साहेब इतकं हसायला काय झालंय? आणि विशाल पुन्हा घाबरला आणि ततपप करू लागला आणि रुद्र त्याच्याकडे पुन्हा संशयानं पाहत होता.